सोलापुरात सुरू असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या प्रचार आणि प्रसारासाठी काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीत बहुसंख्य महाविद्यालयीन विद्यार्थी, नाट्यरसिक, रंगकर्मी, नाट्य परिषदेचे पदाधिकारी, समितीचे सदस्य यांच्यासह सहाशे नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान उद्योजक तथा नाट्यसंमेलनाचे मार्गदर्शक दत्ताअण्णा सुरवसे यांच्या हस्ते मोटरसायकल रॅलीला झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, प्राध्यापक वडजे, स्वागत सचिव प्रशांत बडवे, समन्वयक कृष्णा हिरेमठ, रणजित गायकवाड प्रमुख उपस्थित होते. ही rally North Court ground, doctor Babasaheb Ambedkar पुतळा, रामलाल चौक, रेल्वे स्टेशन, कुमार चौक, फॉरेस्ट एम्प्लॉयमेंट चौक, मोदी पोलीस चौकी, सात रस्ता पोलीस आयुक्त कार्यालय, कुमठा नाका, सत्तर फूट रस्ता, वालचंद कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज, पाण्याची टाकी, जोडबसवण्णा चौक, राजेंद्र चौक, कन्ना चौक, कोंतम चौक, मधला मारुती, बाळीवेस, कस्तुरबा मंडई, सम्राट चौक, जी एम चौक, S T stand, Bhagwat talkies, Saraswati Chowk, doctor Babasaheb Ambedkar चौक मार्गे नॉर्थकोट मैदानावर आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.